सोयाबीन सानुग्रह अनुदान सरसकट शेतकऱ्याला, शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्यांना पीक विमा, सोयाबीनचं अनुदान, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने नुकसान झालेली भरपाई, सर शेतकऱ्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली भरपाई, शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला सोयाबीनचं अनुदान. काँग्रेस पक्षाच्या वतीने जळकोट येथे तहसीलदार माननीय स्वामी मॅडम यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि धनंजय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना निवेदन देऊन जळकोट तालुक्यातील ज्या शेतकऱ्याकडे मोबाईल नाही, ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन सोयाबीनचं पीक पेरा केले नाहीत, अशाही शेतकऱ्याला सानुग्रह अनुदान मिळावं आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, पीक विमा मिळावा म्हणून या विविध मागण्यासाठी आम्ही आज तहसीलदार मॅडम आणि जळकोटचे तालुका कृषी अधिकारी पवार यांच्यामार्फत आम्ही सर्व सहकार्यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे शेतकरी बांधवाच्या वतीने आणि जळकोट तालुक्यातील शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली आहे. परवाच तस कृषी विभागाच्या वतीने प्रत्येक गावामध्ये सोयाबीन सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांच्या याद्या दाखवण्यात आल्या आहेत. त्या याद्या जर पाहिल्या, उदाहरण आपला जळकोटची यादी पाहिलं तर त्या यादीमध्ये त्या लाभार्थ्याच्या यादीमध्ये तहसील कार्यालय आहे, पंचायत समिती आहे, बसस्टँड आहे, दवाखाना आहे, प्र पाझर तलावाची नावं आहेत. म्हणजे हे जे सर्वेक्षण आहे की याद्या आहेत ते अत्यंत बोगस काही त्याच्यामध्ये याद्या आहेत आणि खऱ्या शेतकऱ्यावर जे आमचा बांधावरचा शेतकरी आहे त्याला मोबाईल वापरता येत नाही, मोबाईल लावता येत नाही, फक्त आलेला मोबाईल त्याला फक्त उचलायचं कळतंय. परंतु या सरकारनं अगोदर त्या शेतकऱ्याला प्रत्येकाला एक अँड्रॉइड मोबाईल द्यावं, त्यांना मोबाईल कसा वापरायचं त्याचं प्रशिक्षण द्यावं, अन्यथा त्यांच्याकडे सरकारी यंत्रणा आहे, ग्रामसेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, तलाठी आहे, त्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये तरी ई पीक पाहणीचे सर्वेक्षण करावं आणि जेणेकरून आमच्या अशा शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही. आणि मागच्या तेवीस चोवीसचं जे अनुदान सानुग्रह द्यायचं राहिलं ते सरसकट स फक्त तलाट्याकडील आपण पाहणी करायचं, तलाट्याच्या सातबाऱ्यावर पीक पेरा असेल तर त्या सर्वच शेतकऱ्याला पात्र समजून आपण या ठिकाणी अनुदान द्यावं असं मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला, धनंजय मुंडे साहेबाला, एकनाथ शिंदे साहेबाला विनंती करतो.